अरे ते ते का मी जाऊ का आता बाहेर? फोटो वगैरे झाले आमचे काढणं, जातो आता.
जवळ बोले लाज वाटून राहिली बायाच्या मधात <laughs> म्हणून जाऊ का जाऊ काय म्हणून राहिली. हो ना, दादाला कसं तरी अनकम अनकम्फर्टेबल वाटत आहे. दादा अं, थांबा, जाऊ नका तुम्ही, तुमचं पण काम आहे. अं, आई अक्षवण झाला आता, पाच बायकांना अक्षवण करून घेतलं, ओटी पण भरणं झाली ताईची. आता पहिले डोहाडे गाणं गीत म्हणायचं का पहिले ताईले हे असं काय उघडायला लावायचं वाण? बावळट अडाणी, इंग्लिश बोलायला पाहते, इंग्लिश बोलता ते येत नाही, अडखडते तर खरी. काय जाणे अनकम्फर्टेबल तेवढंच येते म्हणा तुला, दुसरं काही नाही येत. बावळट असं एकदम समोर जाऊन उभी राहिली आणि मेकअप तर एवढा केला जसं काही हिचंच डोहाळे जेवण आहे, फक्त छायाचं पोटच मोठा आहे, ते ओळखायलाच नाही येत कोणाचं डोहाळे जेवण आहे. तेजू हम्म, पाय बरं ती प्रियंका कशी पुढे पुढे करते, सगळं कामं करते, ते त्याचं मन जिंकून घेते तिनं. तू काय अशी एकटे एकटे सारखी परक्यासारखी बसली व, काय करू लागणं आहे ना. मम्मी मी काय करू लागू सांग बरं आता, ते प्रियंकाला सवय आहे पुढे पुढे करायची, मला काही तेवढं येत नाही. बरं माय राहू दे नसाऱ्या वानाची.
विद्या, आता ते ते जेवणाच्या तिकडं पायाला लक्ष ठेवजो. आता तुमच्या शेजारच्या बाजारच्या बाया हा कोणी आला नाही अजून, मग करतो का आपण सुरू का त्याची वाट पाहतो?
आ, वाट पाहा लागीन बाई. कशाला वाट पाहतो? इथं उभं पाय तुटले म्हटलं आमचे. इथं काय काय आम्ही काय एवढं हे आहे काय, भूक लागली म्हटलं आम्हाला, पहिलेच खूप उशीर झाला, मेकअप मध्ये किती वेळ गेला, एवढा मोठा मेकअप, बापरे एवढा मेकअप मी तर कधीच नाही पाहिला, इतका मेकअप, त्याच्यात किती दोन तीन तास मेकअप मध्येच गेले. आता नको वेळ करू, पटकन डोहाळे गीत म्हण, काय म्हणते तर ते छानपैकी मोबाईलमध्ये लावून द्यायचं तसं कोणाला तर, आणि आपण नाही उभं राहू इथं. काय रे बघ मोबाईलमध्ये लावा लागते, काही बोलत राहतं काय. अं, येते सगळेले ते अं, म्हणते तेजस्विनीची आई म्हणते. आता नाही मी सांग बाई बाई, हो का येत असेल तर मग म्हणा, मला काय चांगलंच आहे म्हणा. हा इन बाई म्हणा आता मस्तपैकी मस्त गाणं म्हणा तुम्ही आता तुमच्या बहिणीवरचं ना. गंगाबाई येऊन राहिल्या होत्या त्याच्या घरी, त्याच्या सुनीच्या अक्ती मी गाणं म्हटलं होतं, त्यानं मला वचन दिलं होतं, प्रॉमिस केलं होतं की म्हणे बाई तुमच्या सुनीच्या बाबतीत मी गाणं म्हणीन, पण अजूनही पत्ता नाही, मग त्या तर काही आल्या नाही, मग तुम्हीच म्हणाला बहिणीवरचं. आता बाई मी माय बाई आता नवीन नवीन गाणे निघतात इन बाई, मला एवढं काही येत नाही बाई व, आणि एकटी ते बी काही कोणी ताल सूर लावायला असलं की मजा येते. हाय तुम्हाला ताल सूर लावू लागेल प्रियंकाची आई हाय, मानावा दोघी बहिणी बहिणी मिळून गाणं हा. तुमचीच पोरगी हाय, मोठ्या पोरीले म्हणा.
हो, आमची पोरगी हाय म्हणतो ना मग, आम्ही काय मागे हटतो काय? म्हणतो म्हणतो आमच्या पोरीसाठी म्हणतो. कशी हौस पुरी होऊन राहिली बाई माया पोरीची. देवा, लय पुण्य केलं होतं म्या, खरंच लयच पुण्य केलं होतं. असा जवई भेटला, असं घर भेटलं, किती चांगलं माया पोरीले. निरा राजाच्या राणीसारखं नटून ठेवलं. एवढं मोठं डोहाळे जेवण कोणाचंच नशीन झालं बरं आमच्या परिवारात, एवढं माझ्या छायाचं झालं. किती माई हॉटेल आणि काय माही जेवण आणि काय हा मेकअप, माय बाई डोळे कसे दिसले बाबा माय पाहून असं वाटते डोळ्यात असं पक्क असं डोळ्यात असं कैद करून घ्या सगळं हे. खरंच राजेशाही थाट आहे व छाया नशिबात, खरंच राजेशाही थाट आहे. दिदू बघ नो, आता कसे पैसे आले बरोबर. हा, आपल्या वेळेस पैसे होते का? आपल्या डोहाळे जेवण केलं का मम्मीनं? माहीत आहे मला, माहीत आहे, सगळं पाहून राहिली मी. आता बरोबर पैसा येते. आपली मम्मी पण तशीच आहे. जाऊ दे, मी तर साडी पण नाही घातली, या ड्रेसवर आली मी. जाऊ दे, मला काही खूपच राग येते यांचा. म्हणा बाई, आता करा सुरू, गाणं सुरू करा. हो करतो ना. सात तरेच्या सात गखीरी ठेवूया ताटात, डोहाळे जेवण आज छायाचे, डोहाळे जेवण आज छायाचे आहे ग थाटात. सात तरेच्या सात गखीरी ठेवूया ताटात, डोहाळे जेवण आज छायाचे आहे ग थाटात. तुझ्यासाठी ग सुंदर साडी आणली हिरव्या बुट्ट्याची, सोन्या संगे बांगडी शोभे हिरव्या ग काचेची, कड्या कड्यांचा करुनी गजरा लावूया केसात, डोहाळे जेवण आज छायाचे आहे ग थाटात. सात तरेच्या सात गखीरी ठेवूया ताटात, डोहाळे जेवण आज छायाचे आहे ग थाटात. जाऊ ग तुझी मोठी हौशी आहे ग सुगरण, रांगोळी अति सुंदर काडी पाटा भोवती छान, उघड म्हणे ती खिरीची वाटी काय निघाले त्यात, डोहाळे जेवण आज छायाचे आहे ग थाटात. सात तरेच्या सात गखीरी आहे ग ताटात. डोहाळे जेवण आज छायाचे आहे ग थाटात. नाव घेऊनी आज पतीचे विनविते ग तुझला, करती थट्टा तुझ सोबती तुझ्या गालावरती खुल्या. आशीर्वाद देतो आम्ही पुण्य पडो ओटीत. डोहाळे जेवण आज छायाचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात ग खीरी घेऊया ताटात. डोहाळे जेवण आज छायाचे गे आहे ग थाटात. आजवरी तू एकटी जाशी आपुल्या माहेराला, आता संगे घेऊन येसी छोट्या युवराजाला. युवराजाला पाहुनी सारे नाचतील आनंदान. डोहाळे जेवण आज छायाचे आहे ग ताटात. सात तऱ्हेच्या सात ग खीरी आहे ग ताटात. डोहाळे जेवण आज छायाचे आहे ग थाटात. हम्म. <laughs> उघड बाई आता काहीतरी उघड आता. हा ते वाण उघड. अ, हो अ, उघडते ना. <laughs> काय उघड मला सुचून नाही राहिलं. उघड बाई छाया, कोणती उघड बिंदास. काही झालं तरी तुझ्या घरच्यांना आनंदच आहे. पोरगा हो का पोरगी हो, डोक्या घेऊन नाचणारच आहे ते. उघड उघड.
बाई मंदानं बाई खरं रंगमरे भंग टाकायला साहेबान खरंच आहे. एवढा आनंदाचा दिवस पण रंगमरे भंग टाकल्याशिवाय राहत नाही. चुडेली कपडे नाही बदलले, एवढं दुःख झालं तिले तर. सडेल तोंडी आलीच काय काय मी तोंड टाकले काय तोंड. उघडा ताई बिंदास उघडा, चालते आपल्याला पोरगी झाली चालते. मग नाही ते उलट पोरी चांगली आहे, फक्त मंदासारख्या निघाला नाही की झालं.
काय ग, काय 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 बोलली तू प्रियंका? काय काय म्हटलं तू?
<laughs> हे बरोबर ऐकू आलं. मी म्हटलं मुलगी झाली तरी चालते हो ननदबाई, फक्त आत्यावर नाही झाली की झालं. तू काय मला टोमणं मारते का ग? हं? टोमणं मारते का तू मला? सांगा आता, टोमणं कशाला मारू बापा तुम्हाला ननदबाई? काय म्हणजे लागू नाही बापा यांच्या. उघडा हो छाया ताई, उघडा वान उघडा.
बाई, बर्फी उघडली.
हम्म, बर्फी उघडली घे, मुलगी होती तुला आता. करा बस मुलीचं करत बस, लग्न बिग्न करत बस मुलीचं आता.
हो दे, चालते आपल्याला मुलगी झाली तर काय हरकत आहे.
अरे वा, छान झालं, मला मुलीच आवडतात.
हम्म, दादाला मुलीच आवडतात, दादाच्या मनासारखंच झालं. <laughs> हम्म, छान झालं. मुलगी तर मुलगी, काय ते काय खरं नसते ना हो. मुलगी न मुलगा अ लय ठिकाणी होती असं उघडतात काय होते काय खरं खरं असते का नाही काही आपलं. उद्या ना बाई, काय झालं चालते, आपल्याला आनंदच आहे. सुखरूप झालं की झालं. चला आता जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका हं? चला आता हे फोटो किटो काढतात लेकरं, आपण जेवण करू. हो हो चला चला, भूक लागली आता. आता माय झालं काय व, डोळे जेवणाचा कार्यक्रम झाला बाई, सांग मला उशीरच झाला व. पाय व त्या बोऱ्या ॲटोवाल्या मला लवकर नाही आणलं. किती वेळची माय त्या बस स्टँडवर बसला हो मी. बसला बाई सवाऱ्या भरत तो ॲटोवाला. त्याला म्हटलं ना मी स्पेशल चाल म्हणून, तुला पैसे देतो म्हटलं मी, तरी आला नाही बोरा. हम्म, मावशी <laughs> जाऊ दे आता, झाला आता, देऊन द्या आशीर्वाद तुमचा. मावशी जशी हिचीच मावशी आहे, मावशी मावशी करून राहिली. मावशी खूप लेट झाली ना, तू घरून लवकर काऊन नाही निघाली? अहो मा लवकरच निघाली होती ना, सांग करायली मी, ॲटोवाल्यानं उशीर केला. तू कधी आली पार्वती? मी कालच आली ना, कालच आली मी. असं काय व पाय व माय बाई. छाया <laughs> हा छाया आणि तुम्हाला बी हा <laughs> दोघायले बी खूप खूप शुभेच्छा बर. काही नाही उशीर झाला बाई मले. आता काही म्हणा बाई तुम्ही मले, तुम्ही मला म्हटलं होतं की माझ्या सुनीच्या डोहाळे गाणं जेवणा दिवशी गाणं म्हणजा, हा पण मी येऊच नाही शकली बाई वक्तावर. आता माफी मागतो बाई मी तुम्हाला, माफी भेटेन पण एका अटीवर भेटेन. ही आली गंगी, हिला येणं जरुरी होतं काय, तर निरे पिरे झाल्यावर आली. हम्म मग जेवायला आली नुसतं, कार्यक्रमाला नव्हती. आता नाही आता नाही कोणती वाटो येईन बाई. हम्म हे आमची अशी अट आहे की तुम्ही आता गाणं म्हणा, कार्यक्रम झाला नाही अजून, आम्ही उठलो नाही. तुम्ही मला म्हटलं होतं मी तुमची सुनीच्या डोहाळे जेवणाला गाणं म्हणीन, आता म्हणा. मी म्हटलं होतं तुमच्या घरी तुम्ही माझ्या घरी म्हणाच लागेल तुम्हाला. आता माय <laughs> काय माहिती बाई, माय धडकन तेच झालती ना बिचाऱ्यावर, अटॅक आला असताना मध्ये म्हणतो बापा गाणं उलची गोष्ट केवढी भेली माय मी, काय माहिती काय गोटा का माय बाई. आता मी तेजस्विनीची मावशी होती, हिची बी मावशीचं वय की नाही वय बा.
हो मावशी, म्हणा मग पोरीसाठी गाणं आता.
हो म्हणतो ना, ते काही गोष्ट आहे काय. <laughs> हम्म. पहिल्या ग बाई मासी हिच्या तोंडावर लाली, बाई माझी ग छाया कोण्या महिन्याले न्हाली, दुसऱ्या ग
मासी, हिच्या बसला गशीशी, हिच्या बसला गशीशी ग, कळवा तिच्या माहेराशी, कळवा तिच्या माहेराशी. तिसऱ्या ग बाई माशी, हिला खा वाटतो आंबा, हिला खा वाटतो आंबा ग, हिच्या पोतीला सांगा, हिच्या पोतीला सांगा.